नमस्कार मंडळी, Swati Shantinath या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता किती तिप्पट फुललेला आहे आपला तांदळाचा पापड. तांदळाच्या पिठापासून आपण तयार केलेला आहे. तर हा पापड जर तुम्हाला सुद्धा बनवून बघायचा असेल तर चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे पापड बनवणार आहोत. तेलात टाकल्या टाकल्या हा पापड फुगून वर आला पाहिजे आणि दुप्पट तिप्पट फुलला पाहिजे, एवढी व्यवस्थित आणि फुलप्रूफ रेसिपी आहे. 25 वर्ष ह्या पद्धतीने आम्ही पापड करतोय, तर म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूयात. तर त्यासाठी बघूयात कशी करायची आहे. एका वाडग्यात आपण 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ आधी स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचे आहेत आणि वाळवून घ्यायचे आहेत आणि चक्कीवर दळून आणायचे आहेत. यामध्ये 2 ते 3 चमचे चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत आपण. तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता, ती पण खूप छान लागते ह्यामध्ये. अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे आपण ह्या ठिकाणी, अर्धा चमचा पापडखार घालून घ्यायचा आहे. 2 चमचे मीठ घेतलेलं आहे, 2 चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. 2 चमचे जिरं घातलेलं आहे आपण ह्यामध्ये. 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत आणि चांगलं खूप छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ तिखट सगळं व्यवस्थित तांदळाला सगळीकडे लागलं पाहिजे, नाहीतर मीठ एका साईडला राहील, तिखट एका साईडला राहील, असं होतं कामा नये. आणि थोड्याशा कोमट पाण्याने, खूप उकळत्या पाण्याने नाही, थोड्याशा कोमट पाण्याने हे पीठ भिजवायचे आपल्याला. हाताला जर गरम लागत असेल तर तुम्ही पळीता घेऊ शकता. मी ह्या ठिकाणी लाकडाचा पळीता घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने आधी पहिले पीठ खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अंदाज घेतच आपल्याला ह्या ठिकाणी पाणी घालायचं आहे त्यामध्ये. यामध्ये आपण कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालू शकते. खूप सोपी पद्धत आहे, पटकन कोणालाही जमेल अशी पद्धत आहे. पीठ आपण नेहमीला भाकरीला मळून घेतो त्याच पद्धतीने मळून घ्यायचं आहे. खूप गरम वाटत असेल तर ह्यामध्ये थोडं थोडं गार पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही हे रोजच्या तांदळाच्या भाकरीच्या पिठाचं सुद्धा करू शकता, पण तांदूळ जर धुवून घेतलं तर त्यामधली कीड मुंगी किंवा धूळ असेल तर ती निघून जाते, त्यासाठी तांदूळ धुवून घ्यायचे. कारण हे पापड आपल्याला वर्षभर टिकवायचे असतात, त्यामुळे त्यातली घाण निघून जायला पाहिजे, म्हणून आपल्याला ते धुवून घ्यायचे असतात. त्यामुळे ते अगदी वर्ष 2 वर्षसुद्धा खूप छान टिकतात. अजिबात त्याला कीड मुंगी किंवा बुरशी वगैरे काही लागत नाही, वर्षभर खूप चांगले राहतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण पीठ खूप छान मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तांदळाचे पापड खूप वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, तर त्या सगळ्या पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोकणामध्ये तांदळाची शेती करताना बांधाच्या साईडला काकडीचे पीक घेतले जाते, त्यामध्ये त्याला खरं तर तवशी असं म्हणतात आणि त्या तवशापासून काकडीचे सांडगे हा सुद्धा प्रकार केला जातो. गावठी तांदूळ आणि गावठीच तवशे, त्यामुळे त्याची चव खूप भन्नाट लागते. तीसुद्धा रेसिपी मी शेअर केलेली आहे.
जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. ते एक अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवल्यानंतर त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. जास्त मोठे गोळे करायचे नाही आहेत, एकदम छोटे छोटे गोळे करायचे आहेत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी सगळे गोळे करून घेतलेले आहेत. आता एक साईडला आपण पाणी उकळत ठेवलेलं होतं, तर त्या पाण्यामध्ये आता हे गोळे घालून घेणार आहोत आपण. पाणी अर्धच पातेलं घ्यायचं आहे, कारण गोळे टाकल्यानंतर ते पाणी थोडं वर येतं. यातले अर्धेच गोळे घालायचे आहेत आपल्याला, अर्धे गोळे आपण नंतर घालणार आहोत. तर अशा पद्धतीने अर्धे गोळे घालून घ्यायचे आहेत आणि यावर झाकण घालायचं आहे आपल्याला आणि 15 ते 20 मिनटं हे शिजवून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर पद्धत आहे पीठ केनवण्याची. आता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. आता आपण ह्यावरचं झाकण काढून घेणार आहोत. बघा एवढी अशी छान उकळी आली पाहिजे त्याला. पण आता हे थोडं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला गॅस बंद करून आणि त्याच्यानंतरच हे गोळे आपल्याला काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही किती छान फुललेले आहेत हे गोळे. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत हे आपल्याला. ताटामध्ये काढल्यानंतर फक्त त्याची वाफ जाऊ द्यायची आहे. एक 5 ते 7 मिनटं फक्त त्याला गार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण टाकले होते गोळे त्यापेक्षा हे थोडे जास्त फुगलेले आहेत. आता स्मॅशरनी आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. चांगले फोडून घ्यायचे आहेत ह्याला. स्मॅशरला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते त्याला चिकटणार नाहीत. अशा पद्धतीने सगळे प्रेस करून घ्यायचे आहेत. एक 5 ते 7 मिनिटापर्यंत ही प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करायची आहे. बॉईल करून केनवायची ही पद्धत अतिशय सोपी आहे, फक्त थोडं प्रेस करावं लागतं त्याला. स्मॅशरच्या साहाय्याने सगळे गोळे व्यवस्थित फोडून घेतल्यानंतर थोडंसं गरम पाणी करायचं आहे आणि गरम पाणी ह्याच्यावर टाकून ह्याला खूप छान मळून घ्यायचं. उकळल्यामुळे थोडेसे सख्त होतात ते, म्हणूनच आपण त्याच्यावर गरम पाणी त्याचसाठी टाकायचं असतं की त्याला आपण सॉफ्ट करून घ्यायचं असतं. थोडं थोडं गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे ते हार्ड झालेले गोळे एकत्र येण्यास मदत होते आणि पीठ एकसंध होतं. एक 7-8 मिनिटापर्यंत आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ आता सॉफ्ट होत आलेलं आहे. बघू शकता किती छान लोण्यासारखं मऊ मऊ झालेलं आहे. आता ह्या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. पाहिजे तेवढेच गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं आहे, कारण की ते परत हार्ड होऊ शकतं, वरून सुकू शकतं ते, त्यासाठी ते झाकून ठेवायचं आहे. आणि जाड प्लॅस्टिकची पॉलिथिन घ्यायची आहे, त्याचे 2 पीस करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये ठेवून एक गोळा वर ताटलीने प्रेस करायचं आहे आपल्याला. जरा जाड वाटला तर थोडं हाताने त्याला दाबून परत व्यवस्थित करायचं आहे.
परत एकदा ताटलीने मी त्याला प्रेस करून घेतलेलं आहे. काठाने एकदम त्याला पातळ करायचं आहे. बघू शकता तुम्ही आपला पापड किती छान पातळ लाटला गेलेला आहे. किंवा चपाती लाटायचं जे प्रेस मशीन असतं, प्रेस करायचं, त्याच्यावर सुद्धा तुम्ही हे पापड करू शकता. जर ताटलीने सुद्धा प्रेस नाही झाला, थोडा जाड वाटला तर लाटण्याच्या साहाय्याने एकसारखा तुम्ही करून घेतला तरी चालू शकतो. बघू शकता आणखी एक पापड मी तयार करून दाखवलेला आहे. बघा 7-8 पापड आपले तयार झालेले आहे. हे एका ताटलीत घेऊन आता मी बाहेर उन्हामध्ये एका पेपरवर वाळत घालणार आहे. पेपरवर म्हणजे प्लास्टिक पेपरवर वाळत घालणार आहे. आणि तुम्हाला पाहिजे तर प्लास्टिक पेपर वापरायचा नसेल तर तुम्ही साडीवर सुद्धा वाळत घालू शकता. फक्त साडी कॉटनची घेऊ नका. बघू शकता तुम्ही इथे वाळत घातलेले पापड मी दाखवते आहे. ह्यात जवळपास 50च्या वर पापड झालेले आहेत. अशा पद्धतीने हे पापड आपल्याला उन्हामध्ये 3 दिवस सुकवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे ऊन अवेलेबल नसेल तर तुम्ही सावलीतसुद्धा फॅनखाली सुकवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पापड नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच वेगळ्या पद्धतीच्या आणि युनिक रेसिपींसाठी Swati Shantinath या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या रेसिपीजमध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. लवकरच पुढची रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत एन्जॉय.